शुभ सकाळ. आज आमची शुभ सकाळ झाली किचनमधून. करिश्माने इडल्या बनवते. ते बनते. हो, आज वेज चांगला आहे आणि साफसफाई पण करायची आहे. उद्या घटस्थापना आहे ना, घटस्थापना असल्यामुळे प्रत्येक मराठी माणसाच्या घरात आज साफसफाई चालली असेल. हे बघा आमचा छोटा साफसफाई करतोय. काय करतोय? इस्त्री करतोय मम्मीच्या साडीची. हा, हे पूर्ण घर आता काढलंय, बाहेरचं बहुतेक आमचं झालंय. आता घरातलं इकडे राहिलं, बेडरूममधलं सगळं असं काढून टाकलंय बाहेर. हे आमची हे सगळं कॉन्ट्रॅक्ट करिश्माजवळ आहे साफसफाई करायचं. आणि गावावरून आलो ना, थोड्या बॅग खोलल्या, म्हणजे छोट्या छोट्या बॅग वगैरे खोलल्या, मोठी बॅग वगैरे अशीच आहे पडलेली, ती पण आज व्यवस्थित करणार आणि पूर्ण कपाटमध्ये लावणार आहे आज. आजचा ब्लॉग हा पूर्ण दिनचर्या ब्लॉग होणार आहे. बघा काय काय करतात आजच्या दिवसात. गुड्डू आमचा कबूतर बघतो. ॲक्च्युली जाय खराब झाली नाही बाहेरची, त्यामुळे आज कबूतर येतात. कोण आहे बेटा? कबूतर चा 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 कबूतर चा. पूर्ण वाट लावून टाकली आहे बाहेरची. आवाज दे, बोल. मॅडमने आपलं काम चालू केलं आहे. माझं साफसफाईचं काम आहे. बाबू तिकडे फॅन साफ करतोय. काय याची हालत बनवतेस ग गुड्डू? काय करते मम्मा? काय करते? मम्मीची काय पाहिजे बेटा? हे बघ बॉईज, हे बॉईज कॅप. पप्पी, ओ my God, हे कोण? ओ वाव, व्हेरी नाईस. वा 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 वा. <laughs> अशी अशी करायची बेटा. हे अशी डॅडी ऐक असं उलटी घालती <laughs> अशी या. हो, मामाला दाखव जा, मामाला दाखव जा, मामाला. मामा मा नाही मामा. कालपासून ना माळ घालून फिरतोय. त्याला ही आवडली माळ आहे ना? आवडली माळ, आवडली तुला ही? हा वा, मला देतं, मला घाल ना माळ, मला दे, डॅडीला दे. हे?
सो सा
माझ्याकडे नेसायला साड्याच नाहीये दिवाळीला.
सामान काय बोलते?
माझ्याकडे साड्याच नाहीयेत.
एवढी गरीब होऊ नको. साड्या बघा किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ ती एखादी राहिली.
अरे त्या नाही, ह्या मी नेसलेल्या ह्या शिवायच्या आहेत.
दहा दहा झाले आहेत. आणि ह्या बघा किती साड्या आहेत. दहा अकरा बारा किती साड्या आहेत बघा.
अरे त्या मला नाही आवडल्या.
आणि हे बोलते साड्या नाही माझ्याजवळ. हे फक्त माझ्या साईडचा ड्रॉवर क कबाच केलं आहे आणि इकडे सगळे तिचेच कपडे आहेत ह्या साईडला. आणि माझ्या काय गरिबाचे कपडे आहेत एवढेच एवढेच आहेत. ऑफिसाचे एवढे आहेत बस, हे गरिबाचे. आणि ही बोलते माझ्याजवळ काय नाही. गरिबाकडे किती आहे?
ड्रेस तर नाहीच आहे, थोडेसेच आहेत.
आता ड्रेसवर आली आहे. वाव, कोणाचे हे? ते काकांनी दिलं होतं ट्रेनमधल्या काकांनी. हा आता बघू शकता कशी रूम मस्त आली आहे. मग सगळा पेर पसारा होता, चेअरवर खाली टॉवेल सुद्धा टाकलाय. ए आमचं झील यस. हा वरती दाबायचं ना बेटा. चल आपण झोपूया, काय काय करूया. ओ my God, हो काय झालं? पप्पी या डॅडी प्ले बाबा गुड्डू पप्पी या. त्याला ना पंख्याची बटणं बंद चालू करायचे यासाठी. नो बेटा, या डॅडी बोलवतोय ना. नो गुड्डू कम कम बेटा, नो do not touch. त्याला नाही हात लावायचा. ये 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 माझा लेकरू ये. लेकरू काय झालं? कोण आहे माझा पोरग? हे असं नाही पडेल तू. ये मागे गुड्डू. मी कसा माझ्या डॅडी बोलले की मागे येतो तसं मागे येतं. कम.
<laughs> ये रे. आता दरवाजा बाहेर गेलो तर फटके पडले असते डॅडीकडून. माझे डॅडी बोलले मला, मग असा मागे येतो. तसं तसं तुझा डॅडी बोलला मागे मागे यायचं. हा चल जा खेळा जाओ, जा खेळ जा. चला फायनल साफसफाई झाली आहे आणि थोडा वेळ पडतो आता. करिश्मा जेवण करते, बाबू टी व्ही बघतोय तिकडे बाहेर. आम्ही दोघं तो झोपत होता म्हणून मी आता मला झोप येते, तो खेळतोय एकटाच आहे. चला भेटू, आजची ॲक्टिव्हिटी काय असतील ते संध्याकाळच्या तुम्हाला दाखवेन. तोपर्यंत बाय बाय, थोडा वेळ झोपतो. सो म्हणजे जेवण वगैरे झालं आताच. आता जवळजवळ मला वाटतं दोन वाजता झाले आहेत आणि आम्ही आता रील्स शूट करतो आहे. ही वाली दिसते नाही समजले असेल तसे दाखवतो. शूट करतो आहे. रील्स बघायची असेल तर इंस्टाग्राम I D आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते जाऊन बघा. सो आता तीन दहा होत आले आहेत आणि आता आम्ही जातो आहे बाजार करायला. गुड्डू, मी आणि बाबू आहे. आता पिशव्या शोधतो आहे बाजार करायला. ह्या लोकांची तयारी झाली आहे, माझीच बाकी आहे. सो मॅडमची पण तयारी झाली आहे ऑलमोस्ट.
लिपस्टिक नाही लावली आहे.
हां लिपस्टिक पाहिजे बाजारात जायला, इथे बाजार तर करणार आहे. सगळ्यात छावा आमचा गुड्डू झाला आहे. असं वाटतं पोरगी बघायला चाललोय त्याला. पप्पी ये, त्याला जायचंय बाहेर आता. कुठे पोरगी बघायला चालला का तू? हा चष्मा लागला हाताला, तो घातलाय रिक्षेसाठी येताना. जाताना चालत जाणार, येताना उगाचा कोण घेऊन येत असं बायकोचं म्हणणं. <laughs> गुड्डू आलाय, गुड्डू झोपला येता येता. करिश्मा इथे करते
मैद्याची बिस्किट नऊ ना.
बिस्किट घे मग चल जास्त. ऑलमोस्ट काय काय घेऊन झालं आहे सगळं. मॅचच्या अगोदरच पूर्ण झालं यांचं घेऊन. अजून काय घ्यायचं आहे? तांदूळ किती घ्यायचे आहेत? बारा.
हे आहे आपलं.
हे मोठे आहेत.
घेऊया नाही.
पूनम स्टीम राईस आहे वाले.
मग काय झालं, चालेल ना.
वाडा करू नको.
चल चव्वेचाळीस चव्वेचाळीस.
नाही मोठे वाटत, मोठे.
नाही बरोबर आहे. पन्नास चाळीस पर्यंत. कोलमच आहे.
फायनली हे झाले पन्नासवाले. आम्ही डेली खातो ते हे आहेत, हे वाले आहेत. चेंज करून बघतो, थोडे स्वस्तवाले खाऊन.
हे घे दहा किलो.
ठीक आहे, आणि ड्रायफ्रूटमध्ये काय काय घेतलं आहे बघूया. काय काय घेतलं ड्रायफ्रूटमध्ये?
काजू बदाम
काजूगर, बदाम, काजूगर.
पिस्ता
अच्छा, अब सीझन आहे ना.
लोणचा घी राहिलंय.
तेल सेक्शन, तेल आहे प्रियाचं आणि आमचं प्रिया तिकडे आहे. सहा घेतलं टोटल.
कारण त्या तळायला वगैरे पाहिजेच ना मला पाहिजे.
करंजा यांची पण लोणचं घे, मग कोणतं आवडेल.
फक्त आंब्याचंच घे, नाही आहे इथे ते काही. गुड्डू
<laughs> डेमात काही कुठे आहे? सहकार भंडारला काय बनवलं तुम्ही? गाडी. सो आता झालं बाजारातून, बाजार केला.
गुड्डूसाठी ओट्स बनवते.
गुड्डूसाठी ओट्स बनवतोय, तिकडे गाणी ऐकतोय. तिकडे बायको आमची ओट्स बनवते, भूक लागली असेल ना.
भूक लागली असेल. बाबू साखर टाकतात. बाबूला
फायनली
फर्स्ट टाइम बनवते त्यामुळे मला काय.
आम्ही पण गुड्डूला असं फर्स्ट टाइम देतो काहीतरी असं वेगळं, बघूया खातो का. तिकडे आमचं काम चाललंय, दूध आणि चहा. आम्हाला पण भूक लागली आहे, आम्ही पण चहा काहीतरी असेल ते खाणार.
हे ढोकल्याचं आणलंय, बनवू आता.
ढोकला नको बनव, चांगल्याला बनवू काहीतरी. आवडलं ओट्स?
हो खातोय बघ.
आवडलं तुला? वा गुड्डू, आवडलं माझ्या बच्च्याला.
थोडे दिवस आपण का नाही दिलं? माझं माहित, मला माहिती होतं.
आपल्याला माहिती नाही खाईल नाही, आपल्याला थोडी माहिती खाईल नाही काय.
नाही मला माहिती होतं, पण खाईल नाही म्हणून मी नाही दिलं त्याला अजूनपर्यंत.
ते बोलतोय सकाळपासून बघा, आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं रॅश रॅश सारखं असं वाटत असेल, सेटिंगमध्ये गडबड होती. तेच बोलतोय, असं लायटिंगसारखं लापलूप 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 होतंय, काय झालं आहे त्याला. आता चेक केलं समजलं की सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झाला होता. आणि तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे जेव्हापासून मी आता व्हिडिओ बनवायला लागला, हल्ली सिरियस झालो आहे. पहिले बनवायचो मी, पण एवढं मनावर नाही घेतलं होतं. आज जेव्हा मनावर घेतलं आहे तेव्हापासून आजपर्यंत खूप भारी वाटतं आहे. म्हणजे पहिले यायचो मी संडेला घरी जसा पडून असतो, जसं अजगर जसं पडलेलं असतं असं त्याच्या भाषेत तसंच पडलेलं असतं. जेव्हापासून व्हिडिओ करायला लागलो आहे ना तेव्हापासून पॉझिटिव्हिटी आली डोक्यात. पहिली गोष्ट म्हणजे पहिली एवढी निगेटिव्हिटी असायची ना डोक्यात, आज काय करायचं, उद्या काय करायचं, उद्या ऑफिसचं, म्हणजे ऑफिसचं सगळं कामच आहे दिवसभर. ते संडेला पण ते बायको पण बडबडायचे, घरचे पण बडबडायचे, दिवसभर पडलेलं असायचं ना, कुठे फिरायला पण नाही जातो ना, कोणा पाहुणा जवळ जात नाही कुठे काय जास्त करून. मग आता व्हिडिओ बनायला लागला त्यापासून मेंटॅलिटी एकदम स्ट्रॉंग झाली आहे, म्हणजे होते अजून झाले तर अजून होते, ते खूप भारी वाटते. मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. असा संडेला छोटा ना छोटा काहीतरी ब्लॉग बनत राहील. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मग भेटू अशाच कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.